शिंगाला नवरा झैलाई गो, कोलबी नवरी झैली गो बाय. शिंगाला नवरा झैलाई गो, कोलबी नवरी झैली गो बाय. अरे उदाना नवरा निघालाय गो, नवरीचे मांडवा दारी गो बाय. उदाना नवरा निघालाय गो, नवरीचे मांडवा दारी गे बाय. शिंगाला नवरा झैलाय.
आज रात्रीचं आलून म्हणजे आपला नेहमीप्रमाणे जाळ टाकलाय. जालाला आपले जिताडी लागते किंवा वरस किंवा चिंबोरी. आता जालाची रशी बघा भेटली. जालाला घाण असेल आज, कारण उधाण चालू झालं. पहिले रशी सोडून घेतो आणि काय जे काय असेल ते नंतर बघू, घाण असो मच्छी असो. रात्रीचं आलून रात्रीची तशी भीती असते, म्हणजे जाल कुठं गुंतला किंवा काय झाला त्याची फक्त भीती, बाकी नाही कसली भीती. काय मासले आहेत आज लवकर आलून, जास्त वेळ झालाय म्हणून. मला नाही झालं जाल मला नाही. बघा आपली फणफणीत कडकडीत कुर्ली आली बघा. तिला नंतर काढू, पहिला आपण आपला जाल उकरून घेऊ. आज काय ना वाटत नाही रो. आज ताण जास्त आहे. मासली करपा भावानो, एक टायगर प्रॉन्स इकडे काय पडलं नाही. कसा जाल पिशव्या. आज मासली नाही, आज आपल्याला पिशव्या आहेत नुसतं. राहुल त्या दिवशी हिरो कार सगळे.
ओ हो हो.
एक वरस आली, तुम्हाला बोललेलो. ही बघा मस्त साईज आहे आणि जिवंत आहे.
आणि एक आपला जिताडा, दुसरा पीस आणि अजून एक वरस आली भावांनो. बघा अजून एक आहे थोडी. आणि आता आपला जाल संपल. अजून एक जिताडा. हे बघा नेक्स्ट जिताडा दुसरा.
आखिरकार
काय हे बघ, ह्यो तर जिताडा बघा कसली साईज आहे आईची गावात. हे बघा बरंच. ह्यो मक्की माहिती असेल तुम्हाला काय बोलता याला. किती जण गेलतो?
5.
किती तिकीट होता?
180.
आपके सामने एक बड़ा सा रेड बटन है।
हाँ है। दबा दिया, आगे बोलो।
लागली घडी व्याकारत लागली, आवाज आला खतरनाक लागली. हे बघा यो पीस मस्त आहे, मोठ्याने सांगलं तो. कसली लागली घडी. जिवंत आहे. त्याला ठेवली तरी जोडी जोडीने असतील का सिंगल सिंगल?
काय ते का
हा तुला काय माहिती?
जिताड्याला ब्लेड सारखी धार असते, ती कोणाला माहिती असेल राहुल. चिंबोरी मोरायला लागेल त्याला, ते दम लागेल. तर आपली जालांची जी काय मच्छी होती आपली जिताडी आणि वर्षी चिंबोरी आणि करपाल कारून झाली. हा तर बघा जिवंत आहेत सगळी ताजी मच्छी. तर आता वेळ झाला आहे आणि आम्ही चाललो घरी. आता रात्रीचं 11:30 ते 12 वाजला असतील. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओ बघत राहा. Bye bye.